ज्यांनी चौपन्न वर्ष महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा आवाज बुलंद केला, ते आमचे गणपतराव आबासाहेब देशमुख यांना विनम्र आदरांजली अर्पित करतो. आजचा दिवस हा माझ्याकरता याकरता अतिशय आनंदाचा आहे की वीस बावीस वर्ष, पंचवीस वर्ष जवळपास आबासाहेबांशी माझा अतिशय जवळचा संबंध राहिला, ज्याला आपण अतिशय मनाचा संबंध म्हणतो, अशा प्रकारचा त्यांचा माझा संबंध होता. पण एक गोष्टीची खंत मला नेहमी असायची की मी जेव्हा जेव्हा सांगोल्यात यायचो, आबासाहेबांच्या विरोधात मत मागायला यावं लागायचं, कारण त्यांचा पक्ष वेगळा, आमचा पक्ष वेगळा. त्यामुळे एक खंत मनात असायची की एवढा चांगला व्यक्ती की ज्यांच्याकडनं या महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आम्ही शिकलो, ज्यांच्याकडनं या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीनं सामान्य माणसाला आपण न्याय देऊ शकतो, त्याची भूमिका कशी प्रभावीपणे मांडू शकतो आणि सोबत केवळ दोन आमदार कधी तीन आमदार असतानाही अतिशय धडाडीने सामान्य माणसाचे प्रश्न कसे सोडवू शकतो हे आम्ही आबासाहेबांकडनं शिकलो. आणि म्हणून मला ही नेहमी खंत असायची की अशा व्यक्तीच्या विरोधात आपल्याला मतं मागायला यावं लागतं. पण आज मला अतिशय आनंद आहे की बाबासाहेब सोबत आहेत आणि आता आम्ही एकमेकाकरता या ठिकाणी मतं मागण्याकरता आलेलो आहोत.